अगदी संध्याकाळच्या वेळेस स्वयंपाक करायचा कंटाळा आला ना, मग अशा प्रकारे अंडा बिर्याणी बनवायची. खूप सोपी पद्धत आहे आणि अगदी झटपट अशी तयार होते. तर ही अंडा बिर्याणी मी बनवली आहे कुकरमध्ये. तर मी तुम्हाला आज मी कशी करते हे दाखवणार आहे अंडा बिर्याणी. अशा प्रकारे तुम्ही नक्की करू शकता. मस्त एका ताटामध्ये बिर्याणी घ्यायची, त्यावर लिंबू पिळायचे आणि कांदा घ्यायचा आणि मस्त सर्व करायची. खायला पण एकदम मस्त लागते. पाहूनच तुम्हाला टेक्स्चरवरून लक्षात आले असेल की आपली बिर्याणी किती छान झालेली आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने आणि साध्या सोप्या स्टेप बाय स्टेप अशा पद्धतीने मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे ह्या व्हिडिओमध्ये, त्यामुळे कुठेही व्हिडिओ स्किप करू नका. रेसिपीला सुरुवात करूया. पहिले आपल्याला जेवढे अंडे लागेल ना तेवढे घ्यायचे आपल्याला, ते एका पातेल्यामध्ये घालून घ्यायचे. त्यामध्ये पाणी घालायचं, एक चमचा मीठ घालायचं आणि लिंबू घालायचं. लिंबू घातल्याने पातेलं काळं पडत नाही. त्याला एकदम फुल फ्लेमवर उकळी काढून घ्यायची. पहा अशा प्रकारे उकळी आली ना, गॅस जो आहे ना तो आपल्याला मंद आचेवर करायचा आणि 10 ते 12 मिनटं अंडे उकडून घ्यायचे. तोपर्यंत इथे पहा मी पावशेरच्या वर म्हणजे पाव किलोच्या वर शेला बासमती तांदूळ घेतलेला आहे. तो 2 वेळा स्वच्छ धुवून घेतला. आता ह्यामध्ये आपल्याला आहे ना भरपूर असं पाणी घालायचं आणि 15 ते 20 मिनिट आपण हा भिजत ठेवूया. याऐवजी तुम्ही बासमती तांदूळ देखील वापरू शकता. असा पाण्यात आहे ना तांदूळ भिजत ठेवल्याने बिर्याणी जी असते ना ती अगदी मोकळी सुटसुटीत अशी होते. तर एकीकडे अंडे उकडत आहे, एकीकडे आपले तांदूळ देखील भिजत आहे. तोपर्यंत आपण आहे ना जे साहित्य लागतात ना ते कट करून घेऊया. तर इथे मी 2 मोठे कांदे घेतलेले आहे. तर कांदे पहा अशा प्रकारे आपल्याला ना ह्याचे उभे पातळ काप करून घ्यायचे. कोणतीही कृती या व्हिडिओमध्ये स्किप केलेली नाही आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप करू नका तुम्ही पण. तर पहा अशा प्रकारे मी इथे 2 कांदे मस्त असे पातळ असे कापून घेतले. आता आहे ना आपल्याला काय करायचं, एक टोमॅटो घ्यायचा आहे बरं का, स्वच्छ धुवून घ्यायचा टोमॅटो देखील. तर तो देखील आता आहे ना अगदी बारीक असा आपला जसं व्हिडिओमध्ये दिसते ना त्या प्रकारे आपल्याला कट करून घ्यायचा. तर जेवढं बारीक होईल तेवढं बारीक कट करायचा, जास्त मोठा ठेवायचा नाही टोमॅटो. तर इथे ना आपल्याला एकच टोमॅटो वापरायचा बरं का, जास्त टोमॅटो घालू नका, नाही तर मग बिर्याणीची टेस्ट अजिबात चांगली लागत नाही, कारण मसाला जे आहे ना ते तांदळाला लागलेच जात नाही, त्यामुळे एकच टोमॅटो वापरायचा. त्यानंतर भरपूर असा लसूण घेतला इथे मी सोलून आणि तो पहा अशा काप करून आपण आहे ना ह्यामध्ये घालायचा. असे काप केले ना म्हणजे छान चव ह्या बिर्याणीमध्ये उतरते लसणाची. याऐवजी तुम्ही आलं लसूण पेस्ट देखील वापरू शकता, माझ्याकडे नाही त्यामुळे मी लसूण डायरेक्ट असं कापून घातला. त्यानंतर भरपूर अशी कोथिंबीर घेतली, ती देखील कापून घेतली. आता आहे ना साहित्यामध्ये परत दाखवते मी काय काय कापून घेतलेले, काय काय लागणार आहे ते. 2 मोठे कांदे, एक टोमॅटो घेतला, नंतर लसूण पाकळ्या कापून घेतल्या, भरपूर अशी कोथिंबीर घेतली, तमालपत्र घेतले, 2 वाळलेली लाल मिरची घेतली, 3-3 लवंग मिरे घेतले. आता इथे पहा तोपर्यंत आपले अंडे उकडले आहेत. आता गॅस बंद करायचा आपल्याला आणि हे पाणी काढून द्यायचं आणि ह्यामध्ये दोनदा काढून देऊन गार पाणी घालायचं, म्हणजे अंडे सोलताना हाताला चटके बसणार नाही यासाठी गार पाणी ह्यामध्ये घालून घेतलं. त्यानंतर एक एक अंडे ह्या प्रकारे सोलून घ्यायचे. सर्व अंडे सोलून घेऊया ह्या प्रकारे. उकळी आली ना मग गॅस बारीक करायचा आहे आपल्याला बरं का अंडे उकडताना, मी सांगितलेलं आहे आधीच. तर पहा मग असं केलं ना की अशा प्रकारे अगदी साफसूत अंडे निघतात. नाही तर मग काय होतं, खूप मोठ्या गॅसवर अंडे उकडले ना मग अंड्याचा बलक बाहेर निघतं. मग आता त्यानंतर पहा अंडे सोलून घेतले सर्व. त्यानंतर असा फोल्ड घ्यायचा आपल्याकडे जो चमचा असतो तो, आणि त्यांनी असं सर्व अंड्याला टोचन मारायचं. म्हणजे कसं आपण जेव्हा हे परतू ना तेव्हा आतपर्यंत मसाला जाईल यासाठी. आता तुमच्याकडे जर फोल्ड चमचा नसेल तर याऐवजी तुम्ही जी सुरी असते ना त्याने देखील असं सर्व अंड्यांना कट मारून घेऊ शकता. तर इथे मी 3 अंड्यांची बिर्याणी करणार आहे. तर सर्व अंड्यांना आपण इथे कट मारून घेतले. आता पहा कुकरमध्ये आपण बनवणार आहे बिर्याणी. तर इथे मी 2 जणांसाठी बिर्याणी बनवायची, त्यामुळे छोटा कुकर वापरलेला आहे. तर आता पहिले ना काय करायचं पहा, यामध्ये ना अर्धा चमचा तेल घालायचं. तेल हलकंसं गरम झालं ना तर ह्यामध्ये घालायचं पाव चमचा हळद आणि अर्धा चमचा लाल मिरची पावडर. पहिले अंडे आपल्याला फ्राय करायचे, तर ह्यामध्ये लगेच आपण अंडे सोडून घेऊयात. गॅस आपल्याला मंद आचेवर करायचा बरं का मसाला घातल्यावर, नाहीतर मसाला आपला करपून जाईल. तर आता अंडे सोडल्यानंतर पहा असं हलवायचं. एक आपण या 3 ते 4 मिनिटं ह्या अंडे जे आहे ना ते ह्या मसाल्यामध्ये भाजून घेऊयात. म्हणजे मस्त असे हे भाजले जातील. खाताना देखील बिर्याणीमध्ये खूप छान लागतं असं भाजून घेतल्यानंतर. मी तुम्हाला दाखवणार आहे कितपत आपल्याला हे भाजायचं आहे. 3 ते 4 मिनिटं छान खरपूस या मसाल्यामध्ये मी हे अंडे भाजून घेतले. तर मस्त असे भाजले गेलेले आहेत, तुम्हाला दाखवते मी. पहा आता एक एक आपण अंडे काढून घेऊयात यातून. तर पहा इथे अगदी खरपूस असे हे भाजून घेतले. तर एक एक तुम्हाला दाखवते मी. तर पहा असे खरपूस भाजले ना तर बिर्याणीमध्ये देखील खूप छान लागतात. सर्व अंडे आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात. पहा एक आणि एक अंडा आपला आहे ना अशा प्रकारेच मी भाजून घेतलेला आहे. आता आपल्याला ह्या कुकरमध्येच बिर्याणी बनवायची, तर ह्यासाठीच ह्या कुकरमध्येच आपल्याला घालायचं 3 चमचे तेल. तेल थोडंसं जास्त वापरायचं आपल्याला इथे. तेल गरम झालं की आपण ह्यामध्ये 1 चमचा घालणार जिरे, मी 1 चमचा मोहरी घालणार. जिरे मोहरी छान फुलले की आपण ह्यामध्ये हे तमालपत्र जे आहे ना त्या असे तोडून घालायचे. तर कमी तमालपत्र वापरले तरी चालेल बरं का. तेजपत्ता देखील म्हणता याला. त्यानंतर 2 वाळलेली मिरची ना असं मोडून घातली मी. त्यानंतर इथे पहा लवंग मिरे देखील घालून घेतले. लवंग मिऱ्याचे प्रमाण मी कमी ठेवले कारण लहान मुलं देखील खाणार आहेत. तुम्हाला जर जास्त झणझणीत अशी बिर्याणी हवी असेल तर तुम्ही लवंग मिरे जास्त घालू शकता. छान एकदा हे परतून घेतलं ह्यामध्ये मस्तपैकी. आता आहे ना ह्यामध्ये मी लसूण देखील घालून घेते, जो आपण कट करून घेतला होता. लसूण घातल्यानंतर सर्व जिन्नस परत परतून घेतलं. लसूण आपल्याला ना थोडासा सोनेरी कलर होईपर्यंत परतून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये लगेच आहे ना कांदा आणि टोमॅटो जो आपण चिरून घेतला होता ना तो एक खट्टी घालून घ्यायचा, म्हणजे एका वेळेसच आपण हे भाजून घेणार आहोत. आता आहे ना हा लवकर मऊ होण्यासाठी म्हणजे कांदा टोमॅटो लवकर मऊ होण्यासाठी यामध्ये ना अगदी चिमूटभर मीठ घालायचं आणि छान आहे ना आता आपण मध्यम गॅसवर किंवा फुल फ्लेमवर हा कांदा टोमॅटो जो आहे ना तो परतून घेऊया अगदी मऊ होईपर्यंत बरं का, म्हणजे कलर देखील कांद्याचा चेंज होतो. आता इथे तुम्ही पाहू शकता 3 ते 4 मिनिटं छान परतल्यानंतर कांदा टोमॅटो छान आपला मऊ झालेला आहे. कांद्याचा कलर देखील तुम्हाला चेंज झालेला दिसत असेल. आता आहे ना या स्टेजला गॅस अगदी आपल्याला मंद आचेवर करायचा आणि ह्यामध्ये ना सुके मसाले घालून घ्यायचे. सुक्या मसाल्यामध्ये आपण ह्यामध्ये घालूया पाव चमचा हळद घालायची. त्यानंतर आपण इथे 1 चमचा लाल मिरची पावडर घालूया, 1 चमचा गरम मसाला घालूया, त्यानंतर इथे धना पावडर घालूया आपण 1 चमचा. त्यानंतर ह्यामध्ये मी ना जो चिकन मसाला असतो ना तो थोडासा घालून घेणार आहे. तर जास्त मी काही झणझणीत करणार नाही आहे, कारण मी आधीच सांगितले तुम्हाला लहान मुले देखील खाणार आहे. तुम्हाला जर याचे प्रमाण, तिखटेचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. सर्व मसाले ह्यामध्ये घातल्यानंतर असं परतून घ्यायचं बरं का, आणि त्यानंतर ह्यामध्ये घालायचं चवीनुसार मीठ. चवीनुसार मीठ घालून घेतलं. मीठ देखील आपण ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता शेवटी आपल्याला ह्यामध्ये घालायची भरपूर अशी कोथिंबीर, जी आपण आधीच कट करून ठेवलेली होती. कोथिंबीर घातल्यानंतर देखील आपण ही कोथिंबीर ह्यामध्ये मिक्स करून घेऊयात. आता मस्त आपल्या इथे मसाला तयार झालेला आहे बरं का. आता लगेच आपण आहे ना काय करायचं, आपण पहिले जो तांदूळ भिजत ठेवलेला होता त्यातलं पाणी काढून घ्यायचं, निथळून घ्यायचं म्हणजे पूर्ण पाणी, आणि हा तांदूळ जो आहे ना तो लगेच यामध्ये घालून घ्यायचा. तर ही जी पद्धत आहे ना ती मी अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवलेली आहे, पण ही जी बिर्याणी आहे ना ती इतकी एक नंबर होते ना, नक्की तुम्ही करून पहा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवा कशी झाली. तुम्ही अशा पद्धतीने नक्की करून पहा. आता पहा तांदूळ घातल्यानंतर आहे ना जास्त हलवायचं नाही बरं का, एकदम असं ना अल्लाद अल्लाद हलवायचं, अगदी जोरजोरात हलवू नका, नाहीतर काय होतं तांदूळाचे तुकडे होतात. तर हा मी जो इथे वापरला आहे तुम्हाला मी आधीच सांगितलं आहे शेला बासमती तांदूळ वापरला आहे, तर ह्या तांदळाचे अजिबात तुकडे होत नाही बरं का. पण तुम्ही जर इथे ना बासमती तांदूळ वापरणार असाल तर तो अगदी नाजूक असा तांदूळ असतो, त्यामुळे तांदूळ घातल्यानंतर आहे ना अजिबात जास्त हलवायचे नाही, एकदा किंवा दोनदाच हलवायचे बरं का. त्यानंतर इथे अंडे जे आहे ना ते देखील घालून घेतले. अंडे घातल्यानंतर देखील अगदी अल्लाद आणि एकदा दोनदाच हलवायचे बरं का. आता इथे पहा मध्ये तुम्ही पाहिलं असेल की थोडं हळद आणि मिरची देखील घालून घेतली, तर मला थोडंसं तिखट कमी वाटलं त्यामुळे मी घालून घेतलं. त्यानंतर आपलं जे नॉर्मल पाणी असतं ना यासाठी पाणी उकळायची अजिबात गरज नाही, नॉर्मल पाणी जे असतं ना ते आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायचं. तर ते कितपत घालायचं आपल्याला, म्हणजे सर्व बुडून वर पाणी येईल ना इतपतच ह्यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे आपला भात जो आहे ना तो अगदी मोकळा सुटसुटीत असा होतो. पाहू शकता तुम्ही मी पाणी किती घातलेलं आहे, फक्त तांदूळ बुडून 1 इंच वर येईल इतपतच ह्यामध्ये पाणी घालायचं. तर ही खूप महत्त्वाची टिप्स आहे इथे आपली जी बिर्याणी आहे ना ती अगदी मोकळी सुटसुटीत अशी करण्यासाठी. तर अगदी ना पहा बाजूबाजूने ना मी अगदी थोडं थोडं हलवते, म्हणजे जास्त हलवत नाही आहे, एकदम ते अंडे पण म्हणजे फुटून जायला नको आणि तांदळाचा देखील अगदी तुकडे व्हायला नको, अगदी अल्लाद अल्लाद हलवायचं असं बरं का बाजूनी, म्हणजे मी सर्व मसाले मिक्स व्हावे यासाठी हलवून घेते, मीठ एका साईडलाच राहायला नको यासाठी मी हलवून घेते. पण पहा कशा प्रकारे मी हलवते, तर ही सर्वात इम्पॉर्टंट टिप्स आहे या व्हिडिओमध्ये. परत पहा इथे भातावर वर आहे ना 1 इंच येईल इतपतच यामध्ये मी पाणी घातलं.
एकदम मोकळा सुटसुटीत भात करण्यासाठी. त्यानंतर गॅस जो आहे ना तो आपण ठेवला फुल फ्लेमवर आणि ह्याला आहे ना अगदी मस्त दणकून उकळी काढून घ्यायची बरं का. तर एकदा थोडंसं असं हलवलं आहे, पाहू शकता मी कशा प्रकारे हलवते, म्हणजे अंडे देखील फुटायला नको ह्यासाठी. आता इथे पहा एकदम खळखळून अशी उकळी आली ना, मग गॅस अगदी आपल्याला ना कमी आचेवर म्हणजे मंद आचेवर करायचा बरं का. आणि ह्याला झाकण लावून द्यायचं आणि 15 ते 20 मिनटं हा भात शिजवून द्यायचा, म्हणजे अजिबात घाई करायची नाही. 15 ते 20 मिनटं मस्त हा भात होऊ द्या. खूप कमी वेळ लागतो माझ्या मते. वर जर तुम्ही केलं तर जास्त वेळ लागतो बिर्याणीला, पण कुकरमध्ये खूप कमी वेळ लागतो. तर लाईट देखील गेलेली माझी, पण माझा टॉर्च चालू आहे त्यामुळे शूटिंग चालू आहे. नाही तर
रात्री शूटिंग करत असताना अशी मेन वेळी लाईट गेली ना, मग काय होतं, एकदमच मेहनतीवर पाणी फिरल्यासारखं होतं. पण टॉर्च चालू आहे त्यामुळे तुम्हाला देखील खूपच क्लिअर असं दिसत असेल.
बरोबर घड्याळाचा काटा लावून 15 ते 20 मिनटं आपण हे शिजवून घेऊयात. त्यानंतर कुकर गार होऊ द्यायचा बरं का. आता लाईट आलेली आहे पहा, थोडा कुकर मी गार होऊन दिला, अर्धा पाऊण तासाने लाईट आली. तर इथे पहा मस्त आता कुकर काढून दाखवते. तर पहा एकदम मस्त अशी आपली ना ही अंडा बिर्याणी इथे तयार आहे. खायला खूप मस्त लागते, नक्की अशा प्रकारे करून पहा बरं का. खरंच बिर्याणी म्हणजे बिर्याणीच वाटते ही. टेक्स्चरवरूनच तुम्हाला लक्षात आले असेल की अगदी मोकळी सुटसुटीत अशी झालेली आहे. आता यांना एका प्लेटमध्ये मी काढून घेतली सर्व ही आणि आता यावर कोथिंबीर देखील घालूयात आणि लिंबू देखील यावर मस्त पिळून खायचे, खूप छान लागते. ह्या प्रकारे बनवून पहा. यामध्ये खडे मसाले जे आपण वापरतो ना त्याने ह्या बिर्याणीची टेस्ट अधिकच वाढते. आणि मी अशा प्रकारेच बिर्याणी करते. चिकन जरी बिर्याणी असली ना तरी पण मी अशा प्रकारेच करते. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला देखील सबस्क्राईब करा आणि जवळून देखील पहा. अगदी आपली इथे ना झणझणीत अंडा बिर्याणी तयार आहे.
अगदी मोकळी सुटसुटीत अशी अंडा बिर्याणी झालेली आहे. आणि एक
भाताचा कण आहे ना मी तोडून देखील दाखवते, तर पाहू शकता अगदी मस्त अशी अंडा बिर्याणी आपली शिजलेली आहे, म्हणजे भात शिजलेला आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.